नमस्कार मित्रांनो, तर आपलं काम चालू आहे सध्या, फुटिंगचं जाळी कटिंग काम चालू आहे मित्रांनो, पाहू शकता आपण.
हा, सांगायचं माझ्या वाबळे साहेबांच्या बा- कडे म्हणा.
हा,
वाबळे साहेबांच्या कडे म्हणा.
तर मित्रांनो कटिंगचं काम चालू आहे आता. आपण पाहता हे अनिल साळवे, हाय कर, अरे हाय हात कर. आणि तिकडं ते मेन मिस्त्री दीपक साळवे मिस्त्री, हाय करा, हात हलवा फक्त हात, म्हणजे लोकांना कळन बा हाय जागेवर.
चालू काम दिसतंय म्हणलं काय.
हा मग आहे, मग काय.